वळूयात पुढच्या बातमीकडे. kolhapur आत उपमुख्यमंत्री ajitpawar हे नेहमीप्रमाणे सध्या ॲक्शन मोडमध्ये दिसत आहेत. त्यांनी गंगावेस तालमीला भेट दिली आणि याचवेळी क्रीडा अधिकारी सुद्धा उपस्थित नव्हते. मग अजितदादांनी जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांना फोन करून तातडीनं तालमीत येण्याची सूचना केली. तालमीत कधी येणार आहात, शिस्तीत लवकर या असं अधिकाऱ्यांना त्यांनी सुनावलंय. तर काही दिवसांपूर्वी ajitpawar यांनी kolhapur जिल्ह्यातील सर्वच तालमींना भरघोस निधी देण्याचं आश्वासन दिलं होतं. याच पार्श्वभूमीवर त्यांनी तालमींना भेट दिली आहे. दरम्यान त्यांनी या अधिकाऱ्यांना नेमका कसा दम दिलाय आपण ऐकूया.
अहो कुंभार, मी अजित बोलतोय. तुम्ही कुठे आहे आता? आहे ना म्हणजे कुठं? नाही नाही, तुम्ही असं करा, तालमीत किती वेळात येत आहे गंगावेसला? नाही, फास्ट या, या शिस्तीत या, मी वाट बघतो. अहो कुंभार, मी अजित बोलतोय. तुम्ही कुठे आहे आता? आहे ना म्हणजे कुठं? नाही नाही, तुम्ही असं करा, तालमीत किती वेळात येत आहे गंगावेसला? नाही, फास्ट या, या शिस्तीत या, मी वाट बघतो.